यांच्या वतीनं 25,000चे आहे.
अतिशय खट्टा आणि काटा कुस्ती.
बघा ती कुस्ती, निकाल द्या.
पुकारलं की वस्ताद विचारा, पुकारलं की नाही बाबा?
हातात हात द्या, हातात हात, हातात हात द्या, फोटो काढूया.
थोडा थोडा आत घ्या पाहुणे.
ठीक आहे की.
दत्तात्रय राजाराम बान, सतपाल सोनटक्के, समीर साहेब.
जबरदस्त टांगडावाचा बादशाह, टांग लागणार का? आक्रमक होतोय अजित पाटील सावेकर, कब्जा घेतला.
अजय, चला अजय.
पुन्हा आक्रमक.
आणि इकडे वॉर्मअप करतोय खांडेकर.
हा.
परभणी जिल्ह्यात आलाय, परभणी. बारमाही दुष्काळ असणारा, पण चालू वर्षी मात्र अवकाळीने सगळ्या जिल्ह्याची धामधूम केली.
हो.
असा हातावरती चालतो, जरा टाळी वाजवा, टाळी वाजवून त्याचं स्वागत करा.
आणि दुसरी एक गोष्ट सांगतो, याचा भाव एक पुणे जिल्ह्यात असतो, तो अलीकडे सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यात काम करतो. योगासनचा आई वडील बैलगाडीवरती ऊस तोडत होते.
कब्जा घेतलेला आहे, एकच्या डावाची पकड.
गाडीचा ऍक्सिडेंट झाला, वडिलांचा पाय गेला, राहायला घर नाही, कसाय जमीन नाही. नाद असावा पण भात नसावा, नाद असावा पण चांगला असावा. योगासन पट्टू कुठं कुठं आला पोटासाठी बघा.
टाळी टाळी वाजवा जरा त्याच्यासाठी. खरं सांगतो, परभणी जिल्ह्यातलं पोरगा, सेलू तालुक्यातलं खांडेकर त्याचं नाव आहे. आताच बाबा.
आणि मैदानात
जबरदस्त.
आणि आत्ता संपलेला
काकासाहेब पवार यांचा पट्टा म्हणतात.
कोणाचं नाव घेतलं? हट्ट्यागावचे अर्जुन
काका पवार.
गोविंद तात्या पवार.
पोलीस खात्यातली अनेक मेडल आहेत त्याच्याकडं. मी अनेक स्पर्धा त्याच्या पाहिलेल्या आहेत.
नाशिक जिल्ह्यातला त्र्यंबकेश्वरचा महाराष्ट्र पोलीस दलात विजय.
हा.